जवळपास मागील वीस वर्षात उचत शहराचा विकास कुठेही पाहण्यासारखा किंवा कोणीही असं म्हणू शकत नाही की हा विकास झाला आहे कोणीही दाखवू शकत नाही अशा अवस्थेमध्ये आपलं शहर गेल्यामुळे आणि ही निवडणूक ओपन करू शकल्यामुळे कारण यापूर्वी दोन्ही वेळेस महिला आरक्षण होता पूर्वी बुल्हा मॅडम अध्यक्ष होती त्यानंतर सीताबाई कांबळे मॅडम अध्यक्ष होती त्यानंतर माननीय मनोहरभाऊ नाईक यांची पत्नी सामिताभ नाईक अध्यक्ष होत्या सतत तीन वेळा महिला अध्यक्ष राहिल्यानंतर हे ओपन नगराध्यक्षासाठी चुनाव हे निवडणूक होत आहे आणि ही महत्त्वाची निवडणूक आहे इथून पुसद शहराचा विकास होणार की आणखी मुसळ शहर अधोगत राहणार एकंदरीत हे सर्व पाहून आम्ही कुसद विकास मंचची स्थापना केली आम्ही पूर्वतयारी के करून ठेवलेली आहे कुसद विकास मंचाकडून नगराध्यक्ष पदाकरिता माझे स्वतःचे ॲडव्होकेट आणि अनिल ठाकूर यांचे नाव समोर आलेले आहे आणि त्याचबरोबर सर्व एकटीच जागावर आमचे उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहेत पूर्वतयारी आम्ही केलेली आहे तरुण युवक समाजसेवक सुशिक्षित असे युवकांची एक फळी आम्ही उभी केलेली आहे इतर कुठल्या पक्षाचा जर आपल्याला समर्थन मिळालं तर अध्यक्षपदावर आपला दावा राहणार आहे अध्यक्षपदावर माझ्या मी कायम ठेवणार आहे जर इतर पक्षांची सोबत आमची युती झाली तरी अध्यक्षपद आणि आमचे ठराविक नगरसेवकांची जे नगरसेवकांची वाढ आहे ते आम्ही घेणार आणि नंतर युती करणार आणि याबाबतीत आमच्याकडे दोन तीन पक्षाकडून बोलणं सुरू आहे त्यांच्याकडून जी ऑफर आलेली आहे की आम्ही युती करण्यास तयार आहोत आणि तुम्ही या नगराध्यक्षपद तुम्हाला देऊ इतर काही नगरसेवकच्या पदावर तडजोड करून आपण एकत्र येऊन जाऊ तर आम्ही ते दार उघडे ठेवले आहे आणि आठ तारखेनंतर आम्ही त्याच्यावर आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत जनतेला आपण काय आवाहन करणार जनतेला फक्त एवढंच आवाहन करतो की येत्या उचद नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व पक्षांच्या नेत्यांना प्रमुख नेत्यांना आणि त्यांचे नगर नगराध्यक्षाच्या उमेदवारांना जनतेसाठी आपण काय करणार कसे करणार काय नियोजन आहे आपण या खुर्चीवर बसल्यानंतर नगरपालिकेची सत्ता मिळवल्यानंतर घोर गरीब सामान्य दलित पीडित आम जनतेला विकासाचे काय काय कोणकोणते कार्यक्रम दाखवणार आणि कोणती दिलासा देणार त्याचा स्पष्ट करून स्पष्टीकरण द्यावा आणि ते देणाऱ्या घोषणापत्रावर त्यांनी सही करून ॲफिडेविट लावून त्यांनी तो घोषणापत्र द्यावा जसं आम्ही देण्यात तयार आहोत आम्ही आमच्या घोषणापत्रासोबत आमचा प्रतिज्ञापत्र ॲफिडेविट देणार आहोत की आम्ही घोषणापत्रात दिलेले कामं केले नाही तर जनता ज्या दिवशी म्हणेल त्या दिवशी त्यावेळेस राजीनामा देऊन जनतेने जे दंड दिला जे शिक्षा दिली ते आम्ही भोकण्यात तयार असा ॲफिडेव्हिट जे देईल त्यांना निवडणुकीच्या रिंगणात यावं